दादा नमस्कार मंत्री महोदय नमस्कार अच्छा असं आता असं आहे की माझं जे अमरावती जिल्हा आहे ना खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला संत्रा होते सोयाबीन होते कपास होते तूर होते मूग होते आता काही झालेलं आहे आमचे काही मंडळ आमच्या जिल्ह्यामध्ये ना तहसीलदार आणि कलेक्टर जिल्ह्याचे जिल्ल, याच्यावर काही मंडळ सोडलेले आहे माझी विनंती आहे शेतकऱ्यांची आपण सरसकट त्यांना आदेश

ठीक आहे ना मी कलेक्टर साहेबांचा नंबरही आपल्याला पाठवते आणि एखादी तहसीलदारांचाही नंबर पाठवते मी आपण एकदा आप त्यांना सांगून आपलं पूर्ण अमरावती जिल्ह्यातच खारपान पट्टा आहे संत्र्याचा भाग आहे सोयाबीन आहे सगळं आहे मी तुम्हाला डिटेलच पाठवते खूप खूप फक्त आमच्या शेतकरी